शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर मुकर्रब खान शंभूराजांना अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडाकडे घेऊन आला. शंभूराजे कैद झाले ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली होती. संपूर्ण रायगडावर शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, ज्योत्याजी, rayyappa आणि स्वतः महाराणी येसुबाई देखील राजांना कसं सोडवता येईल याच विचारात होते. शेवटी येसुबाईंच्या सांगण्यावरून 7-8 हजारांची फौज सज्ज झाली. पण औरंगजेबाचा 5 लाखाच्या फौजेचा सामना करायचा कसा? कारण बहादूरगड हा भुईकोट किल्ला 5 लाखांच्या फौजेसोबत समोरासमोर लढणं निव्वळ अशक्य होतं. तसा प्रयत्न जरी केला असता तरी सगळे मावळे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी तर भयंकर संतापले होते. काही करून आम्ही राजांना सोडून माघारी घेऊन येतो. त्यावेळी महाराणी येसुबाई म्हणाल्या, संताजी धनाजी आपण धीराने घ्या. आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याचा कपाळ मोक्ष होईल. इतक्यात rayappa mahar उठून उभे राहिले. rayyappa म्हणजे स्वराज्याचा निष्ठावंत मावळा, शंभूराजांचा बालपणापासूनचा जिवलग मित्र. rayyappaला हुंदका दाटून आला. येसुबाईंकडे पाहत ते बोलू लागले. येसुबाईंचा निरोप घेऊन rayyappa निघाले बहादूरगडाच्या दिशेने. rayyappaंचा सोबत त्यांचा भाऊ होता देवप्पा. बहादूरगडापासून जवळपास औरंगजेबाच्या धास्तीनं गावाचे गाव ओस पडली होती. मांसाचा तर सडा पडला होता. पण rayyappa मागे हटणार नव्हते. काही झालं तरी त्यांना बहादूरगडावरती पोहोचायचे होते. बहादूरगडाचा मार्ग वर असताना त्यांची एकाची गाठ पाडली. चामड्याची पिशवीतून पाणी घेऊन जायचा. फौजे rayyappaच्या लक्षातही हीच संधी आहे राजांना परत पोहोचायची. त्यांनी कोणाकडून तरी चामड्याची जाणकी मिळवली. त्या माणसामध्ये rayyappa आणि देवप्पा सामील झाले. त्या दिवशी पाणी देणारे पथकाचा प्रमुखाला जे पथक आत किल्ल्यामध्ये जाणार होते त्यात rayyappa सामील झाले. दुपारी ऊन वाढलं होतं. सूर्य माथ्यावर आला होता. तसे फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली. भिस्ती चामड्याच्या पिशवीतून पाणी आणत होते. तहानलेल्या फौजेला औरंगजेबाचा आज्ञेवरून मुकर्रब खानाच्या स्वागतासाठी आला. त्याचे सारे नामचंद सरदार गोळा झाले होते. शंभूराजे आणि कवी कलशांना कैद करून काटेरी साखळी दंडांनी जखडवून धिंड निघाली होती. तोपर्यंत या धिंडा कोणाची आहे याच तो पाणी देत आत किल्ल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. तो rayyappa पाणी पुरवत पुढे आला. तेवढ्याच जमावातून मराठे दो कैदी असा स्पष्ट शब्द त्यांच्या कानावर पडले. बऱ्याच उशिराने संभा या शब्दा कानावर तो तसाच गर्दीतून वाट काढत पाणी पुरवण्याच्या बहाण्याने राजांचा उंटावर बसून धिंड निघाली होती त्या उंटा पाठोपाठ चालू लागला.
त्याने समोरील एक वल्ला वर शंभूराजांकडे पाहिलं. राजाचे ते चमकदार डोळे त्याच्या दृष्टीस पडले. दोघांची नजरानजर झाली. राजे उदासवाने हसले. असेल कुणीतरी रायप्पासारखा दिसणारा भिस्ती, असे शंभूराजांना वाटले. आपल्या राजांचे हात चालवलेले ते हाल पाहून इमानी सुरुवातील राजांच्या शरीरातून वेदनेची कळा उठत होत्या, पण हळूहळू सारे शरीरच बधीर होत गेले. जय शंभूराजे बहादूरगडाचा मुख्य वेशीजवळ पोहोचले. समोरच महादरवाजा उघडला होता. राजासाठी काहीतरी करण्याची हीच रायप्पाची इमानी रक्त उसळले. कानशिले गरम झाली. धमन्या पेटली. कोई हाताईत कलाईच्या आधीच त्यानं हाकांडी झडप घातली. बंदोबस्तातील एक राजपुताची तीक्ष्ण तलवार हिसकावली आणि काही होतही ये कलाईचा आधीच त्याने बाजूचा द शंभूराजे अशी आरोळी ठोकत तो पुढे धावला. आपल्या तलवारीचा घावाने राजेंच्या अंगातील साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न तो करू लागला. इतक्यात इतक्यात संबाके संबाके आदमीने गनिम गनिम असा मागलोने मुघलांनी गलका केला. राजांना सोडवण्याचा प्रयत्न करण्याचा शेवटचा प्रयत्न केला. रायप्पाच्या दिशेने एकाच वेळी अग्नी तलवारी पुढे सरसावल्या. सपासप वार झाले. रायप्पाची पाठ, बलदंड खांदे, सर्वांगावर तलवारीचे वार झाले. रायप्पाच्या शरीराचे अगणित तुकडे झाले. रस्त्यात पडलेल्या रायप्पाच्या शरीराचे तुकडे तुडवत तुडवत धिंड पुढे चालली होती. काही घडलं या राजांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं. रायप्पांचं गरम रक्ताची चिळकांडी राजांच्या पायावर उडाली होती. शंभू राजांना सोडवण्याचा हा शेवटचा प्रयत्न होता, पण तो निष्फळ ठरला होता. आणि शेवटी छत्रपती संभाजी महाराजांवरती भयंकर अत्याचार करण्यात आले. शंभूराजांचे डोळे काढण्यात आले, त्यांची जीभ छाटण्यात आली, त्यांच्या हाताची पायाची नखे अक्षरशः उपसून काढण्यात आली. त्यांच्या सर्वांगावरती तलवारीने जखमा करण्यात आल्या. त्या जखमांवरती मीठ चोळण्यात आलं, मिरची चोळण्यात आली. तब्बल 40 दिवस शंभूराजांवरती औरंगजेबाने भयंकर अत्याचार केले आणि शेवटी 11 मार्च 1689 या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. अशा प्रकारे रायप्पांनी संभाजी महाराजांना वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला आणि संभाजी महाराजांचा अंत झाला.